गेल्या 6 दिवसांपासून आपण सगळे श्रीमद भागवत कथा श्रवण करीत आहात. जगाच्या पाठीवर अनेक अवतार झालेत, अनेक देवी देवता या ठिकाणी आल्यात, क्रीडल्यात, परमेश्वरानेही अवतार घेतला, राज्य केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस परमेश्वर या ठिकाणी अवतीर्ण होतो, या ठिकाणी येतो, भक्तांचे दुःख संकट दूर करतो, त्यावेळेस तो प्रभू परमेश्वर भगवंत त्या भक्ताच्या ठिकाणी असलेला एक गुण बघत असतो. कोणता गुण बघतो सांगता येईल कोणाला? एक भावना हा परमेश्वर त्या जीवाच्या ठिकाणी बघत असतो. कोणती भावना आहे सांगता येईल कोणाला? सांगता येईल कोणाला? अशी कोणती भावना आहे की हा परमेश्वर त्या जीवात्म्याच्या ठिकाणी ती भावना बघत असतो आणि त्या भावनेच्या बळावर त्या जीवात्म्याला, त्या भक्ताला आपल्या जवळ करत असतो. तर ती भावना म्हणजे समर्पणाची भावना आहे, ती भक्तीची भावना आहे. आणि ते समर्पण एकदा त्या जीवाने केलं, त्या भक्ताने केलं की हा परमेश्वर त्या भक्ताला आपल्या अगदी जवळ करून घेत असतो, अगदी. आणि म्हणून परमेश्वराच्या जवळ जर तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रॉपर्टीची गरज लागणार नाही, कुठल्या श्रीमंतीची गरज लागणार नाही, कुठल्या सुंदर चेहऱ्याची गरज लागणार नाही, कुठल्या श्रीमंत घरी तुम्ही जन्म घेतलेला आहे किंवा नाही याचीही गरज लागणार नाही, कुठल्या समाजामध्ये तुम्ही जन्म घेतलेला आहे याचीही गरज लागणार नाही. कारण भगवंत भक्ताची भक्ती बघत असतो, त्याची जात पाहत नसतो. ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखो निया, तिष्ठे भाव भक्ती देखो निया.
ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच नीच काही नेणे भगवंत, भक्ती देखोनिया, तिष्ठ भाव भक्ती देखोनिया.
मग तुम्हाला परमेश्वर प्राप्त करायचा का? तुम्हाला परमेश्वर जर प्राप्त करायचा असेल ना, तर तुम्हाला त्या परमेश्वराची एकनिष्ठतेने भक्ती करावी लागणार आहे. आम्ही अनेक प्रकारच्या भक्त्या करत असतो. आमचा दिवस बदलला म्हणजे देव बदलत असतो, परंतु या ठिकाणी अशी भक्ती परमेश्वराला अपेक्षित नाही. परमेश्वराला अपेक्षित असलेली भक्ती काहीतरी वेगळी आहे. मग परमेश्वर प्रसन्न कशाने होतो? तो गाडीने प्रसन्न होत असेल, तो बंगल्याने प्रसन्न होत असेल, तो सुंदर चेहऱ्याने प्रसन्न होत असेल. तो प्रसन्न होतो कशाने? प्रसन्न कशाने होतो? तर तो भक्तीने प्रसन्न होत असतो, भावाने प्रसन्न होत असतो. कारण अनेक प्रकारचे, अनेक जातीतले, अनेक समाजातले संत या परमेश्वराची भक्ती करतात आणि त्या परमेश्वराची प्राप्ती करून घेतात. मग एखादं उदाहरण सांगा म्हटले तर ते उदाहरण सांगतात. चरम रंगु लागे रोहिदासा संगे,
चर्म रंगु लागे रोहिदासा संगे,
चरम रंगु लागे रोहिदासा संगे,
चर्म रंगु लागे रोहिदासा संगे,
कबीराचे
मागे वीणी सेने, कबीराचे मागे वीणी सेने,
ऊच नीच काही नेणे भगवंत,
ऊच नीच काही नेणे भगवंत,
इष्ट भाव
भक्ती देखोनिया, दिसे भाव भक्ती देखोनिया.
संत कबीर, संत रोहिदास असे अनेक संत या महाराष्ट्राच्या, या भारताच्या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत बघा. आणि या संतांनी त्या भगवंताची भक्ती केलेली आहे. संताला कुठलीही जात नसते मायबापो. आम्हाला प्रत्येक ठिकाणी जाती बघण्याच्या घाणेरड्या सवयी लागलेल्या आहेत आणि त्या सवयीमुळे आम्ही परमेश्वरापासून दूर जातो आहोत, परंतु याचं भान आम्हाला राहत नाही. परंतु मायबाप हो, संताला कुठलीही जात नसते, संत हीच त्याची जात असते. मग तुम्हाला भक्ती करायची का? मग तुम्ही भक्ती कशी करणार? मग तुम्हाला जातीने देव प्राप्त होईल, तुम्हाला पैशाने प्राप्त होईल, तो प्राप्त कशाने होईल? मीराबाई साठी घेतो विष प्याला,
मीराबाई साठी घेतो विष प्याला.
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 दामाजीचा झाला पाडेवार.
दामाजीचा झाला पाडेवार.
ऊच नीच काही नेने भगवंत, ऊच नीच काही
नेने भगवंत. तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. ऊच नीच काही नेणे भगवंत, ऊच नीच काही नेणे भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया.
आम्ही परमार्थ करायला घाबरत असतो बघा, आम्हाला भीती वाटते. देवाजवळ जर जायचं म्हटलं तर देवाजवळ जाणं सुद्धा सोपं नाही. देवाजवळ जाण्यासाठी सुद्धा दान करावं लागतं. मग ते द्रव्यदान असेल, अन्नदान असेल, हेमदान असेल, भरपूर प्रकारचे दान आहेत आणि ते दान आम्हाला करावं लागेल. आणि ते दान जर आम्ही केलं तर आम्ही त्या परमेश्वरापर्यंत पोहोचू. परंतु बरेच लोक ते दान करावं लागतं म्हणून काचरत असतात, त्या परमेश्वरापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतात. एकदा एक श्रीमंत मनुष्य आपल्या त्या महालाच्या समोर उभा आहे, त्या बंगल्याच्या समोर उभा आहे आणि एक संन्याशी भिक्षा मागण्यासाठी त्या श्रीमंताच्या दारामध्ये जातो आहे. सकाळ सकाळची वेळ झालेली होती, प्रसन्नतेचं वातावरण होतं. संन्याशाने त्या श्रीमंत अशा माणसाकडे बघितलं. अंगावर कांजीचे कडक कपडे आहेत, पायामध्ये कोल्हापुरी चप्पल आहे, हातामध्ये सोन्याच्या अंगठ्या आहेत, गळ्यामध्ये लॉकेट आहे, हातामध्ये ब्रेसलेट आहे, डोक्यावर कडक कांजीची टोपी आहे, चार ताली बंगला आणि समोर गाड्या उभ्या आहेत. त्या महात्म्याने सांगितलं, म्हटलं, बाबा मी भिक्षा मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्ही मला काहीतरी भिक्षा द्यावी. श्रीमंत माणसाने सांगितलं, महाराज या ठिकाणी भिक्षा वगैरे काही भेटत नाही, तुम्ही जा पुढच्या घरी जा. साधूने सांगितलं, म्हटले बाबा रे मी फार लांबणं आलेलो आहे आणि पहिली सुरुवात तुझ्या घरापासून आहे, मला निराश करू नकोस, काहीतरी दे मला. म्हटले काय हवंय बाबा तुम्हाला? संन्याशाने सांगितलं, काही नाही, एक भाजी पोळी दे मला. श्रीमंताने सांगितलं, महाराज या ठिकाणी भाजी पोळी वगैरे काहीच नाही. म्हटले रात्रीची दे, शिळीपाती असेल ती दे. म्हटले नाही, शिळीपाती नाही. म्हटले मग एखादी वस्तू दे, एखादी बादली वगैरे दे. म्हटले बादली नाही. म्हटले प्लास्टिकची दे. म्हटले प्लास्टिकची नाही. म्हटले मग एक काम कर, एक काम कर, इकडे माझ्या जवळ ये. जवळ आला. या माझ्या झोळीमध्ये एका जणाने दिलेलं एक फळ आहे, हे फळ फक्त उचलून यामध्ये टाक, हे तर करू शकतो की नाही? म्हटलं हां, हे करू शकतो. त्याने ते फळ उचललं, त्या संन्याशाच्या झोळीमध्ये परत टाकलं आणि आता त्या संन्याशाला विचारलं, म्हटले बाबा तुम्ही मला हे फळ या झोळीतनं उचलून परत यात का टाकायला लावलं, या मागचं कारण काय? त्या संन्याशाने सांगितलं, म्हणे बाबा रे, तुझ्या हाताला दान करायची सवय नव्हती आणि ती सवय मी लावत होतो. मग परमेश्वर कशाने प्राप्त होईल? श्रीमंती दाखवल्याने परमेश्वर प्राप्त होत नसतो, तो भक्तीनेच प्राप्त होईल. मीराबाई साठी घेतो विष प्याला,
मीराबाई साठी
घेतो विष प्याला, मीराबाई साठी घेतो विष प्याला,
दामाजीचा झाला
पाडेवार,
दामाजीचा
झाला पाडेवार, ऊच नीच काही नेने भगवंत,
ऊच नीच काही
नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया, तिष्ठे भाव भक्ती
देखोनिया.
6 महिने झाले यज्ञ चालू होता. 6 महिने झालेले आहेत आणि यज्ञ चालू आहे. प्रत्येकाने वेगवेगळी सेवा घेतलेली आहे आणि प्रत्येक जण आपापली सेवा अगदी पूर्णपणे त्या ठिकाणी करतो आहे. आणि माता कुंतीला प्रश्न पडलेला आहे. कुंती माता त्या धर्मराजाजवळ येते आणि धर्मराजा विचारते, धर्मा काय गाई, अरे 6 महिन्यांपासून यज्ञ चालू आहे रे, यज्ञाची पूर्तता होत नाही. एवढे ऋषी, एवढे संत, एवढे महंत या ठिकाणी आहेत, यांना दररोज मिष्टान्न भोजन खाऊ घालणं चालू आहे, यज्ञ चालू आहे, होम चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, परंतु यज्ञाची पूर्तता होत नाही. काय करावं, मला तर प्रश्न पडलेला आहे. आणि आता धर्मराज म्हणतो, आई काळजी करू नको, धर्मराज युधिष्ठिर भगवान गोपालकृष्णांजवळ येतात, भगवंतांना विचारतात की प्रभू, आई काळजी करते आहे, 6 महिने झाले यज्ञ चालू आहे, परंतु यज्ञाची पूर्तता होत नाही. भगवंत म्हणतात काळजी करू नका, मी आहे ना. आणि आता कृष्ण परमात्मा त्या भोजनाला बसलेल्या संत महात्म्यांजवळ जात आहेत. महर्षी व्यास, दुर्वास, सगळे संत महंत त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांना भगवंत म्हणतात की मुनिवृंद, गेल्या 6 महिन्यांपासून यज्ञ चालू आहे आणि या यज्ञामध्ये मी पत्रावळी उचलण्याची सेवा घेतलेली आहे, परंतु 6 महिन्यांपासून तुम्ही मला पत्रावळी उचलू दिली नाही आणि म्हणून मला आज एक 5 पत्रवाळ्या मला उचलू द्या, माझी सेवा मला करू द्या. महर्षी व्यास म्हणतात प्रभू, आगळीक होईल बा, अपराध होईल, आम्हाला दोष लागेल, पाप लागेल, असं करू नका. भगवंत म्हणतात नाही. आणि आता या ऋषी मंडळीचे भोजन झालेत, भगवंत त्या 5 पत्रावळ्या उचलतात आणि मंडपाच्या बाहेर नेऊन टाकतात. तर त्या ठिकाणी 6 महिन्यांपासून एक कार्यक्रम चालू होता. एक पक्षी दररोज त्या यज्ञ मंडपाच्या बाहेर यायचा, झाडावर बसायचा, प्रसादाची वास पाहायचा. 6 महिने झाले, कृष्ण परमात्म्यांच्या स्पर्शाने पवित्र झालेला तो पाषाण, तो पदार्थ त्या ठिकाणी पडला आणि आता झाडावर बसलेला पक्षी भरकन उडला, त्या पत्रावळीवर बसला, त्याने तो प्रसाद ग्रहण केला. तशी स्वर्गाची घंटा घनाघना वाजू लागली. तो पक्षी म्हणजे शुकयोगींद्र होते आणि त्या पक्षाच्या रूपाने शुकयोगींद्र त्या ठिकाणी प्रसाद ग्रहण करण्यासाठी येत होते. हे भक्ताचं लक्षण आहे. मग भक्त कसा असावा? तर संत सांगतात, भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास,
भक्त ऐसे जाणा जे देही उदास, भक्त ऐसे जाणा जे देही उदास,
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास,
भक्त ऐसे जाणा जे देही उदास. भक्त ऐसे जाणा जे देही उदास.
केले आशा पाश निवारोनी.
केले आशा पाश निवारोणी.
केले आशा पाश निवारोनी.
केले आशा पाश निवारोणी.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
मग भक्त कुणाला म्हणावं? अनेक प्रश्न निर्माण होतात. व्हा भक्त आणि करा भक्ती, असा भक्त परमेश्वराला अपेक्षित. आमचं भक्ती करणं मोठं गमतीचं आहे. आम्हाला जाळीच्या देवाला जायला फार आवडतं. जाता का नाही जाळीच्या देवाला? जाताना आम्हाला जाळीच्या देवाला जायला आवडतं. यात्रा भरते तिथे. आणि मग आता जाळीच्या देवाला जायचंय म्हणून ती पिशवी भरणं, ती बॅग भरणं आमचं चालू असतं. मग त्या बॅगमध्ये आम्ही काय घेतो? ती चादर घेत असतो, ते बेडशीट घेतो, ते अंथरूण घेत असतो. डोंगर आहे म्हणतात, फार थंडी आहे तिथे. आणि ते साहित्य आम्ही त्या बॅगमध्ये भरत असतो. बामची बाटलीही घेतो, अमृतांजन. मोबाईलही घेतो. त्याला रिचार्ज मारलेला आहे किंवा नाही हेही तपासून घेत असतो. आणि मग जाळीच्या देवाला पोहोचलो की मग घरी फोन करून सांगत असतो, पोहोचलो ग मी. अशी भक्ती परमेश्वराला अपेक्षित आहे. त्या भक्ताचे सगळे दुःख, सगळे संकट त्या परमेश्वराच्या अधीन. त्या भक्ताचं डोकं दुखत नाही, त्या भक्ताला थंडी वाजत नाही, त्या भक्ताला काहीच होत नाही. केले आशा पाश निवारोनी.
केले आशा पाश निवारोनी.
केले आशा पाश निवारोनी.
केले आशा पाश निवारोनी.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय
तो त्यांचा झाला नारायण.
अशी भक्ती परमेश्वराला अपेक्षित आहे. त्या भगवंताला सगळ्या काही गोष्टी समर्पित करून टाकणं महत्त्वाचं आहे. कारण समर्पणाची जोपर्यंत तुमच्यामध्ये भावना निर्माण होत नाही तोपर्यंत परमेश्वर प्राप्त होणार नाही. परमेश्वर प्राप्त करणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे.